नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. प्रमिलास रेसिपीमध्ये आज आपण करतोय गणपती बाप्पांच्या नैवेद्याकरता मऊ लुसलुशीत तोंडात घालता क्षणी विरघळतील असे रव्याचे सारण भरून केलेले मोदक. बाप्पांचं आगमन झालं की आपल्याला वाटतं रोज एक छान मोदकाचा प्रसाद करावा. घाई गडबडीच्या वेळेला असे जर मोदक केले तर कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये सुबक चविष्ट झटपट होणारे मोदक तयार होतात. तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते. हे मोदक जर हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवले तर 5 ते 6 दिवस आरामात टिकतात. आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता रव्याचे मोदक करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवले. आपण कढईमध्ये 4 चमचे तूप घालूया. आता तूप चांगलं गरम झालंय. आपण 1 कप भरून बारीक रवा घालूया. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा तुम्ही मिक्सरवरती बारीक करून घेऊ शकता. चांगला आपण तुपावरती भाजून घेऊया. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत 6 ते 7 मिनिटं छान असा मध्यम गॅस करून रवा इथे आपल्याला चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता 6 ते 7 मिनिटं मध्यम गॅसवरती रवा चांगला आपला खरपूस असा भाजून झालेला आहे. हलकासा सोनेरी रंग आलेला आहे रव्याला. हे बघा, ह्या पद्धतीने आपण रव्याचे लाडू करताना ज्या पद्धतीने रवा भाजून घेतो ना, अगदी तसाच इथे रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, मोदक आपले चवीला पण खूप छान लागतात आणि मस्त खुसखुशीत सुद्धा होतात. आता 1 कप रव्यासाठी त्याच कपाने 0.75 कप दळलेली साखर घेतली इथे मी. तुमच्या आवडीप्रमाणे साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. चांगली साखर आपण रव्यामध्ये मिसळून घेऊया. आता 2-3 मिनिटं रवा आणि साखर चांगली मी मध्यम गॅसवरती एकजीव करून घेतले. आता आपण त्याच कपाने 1/4 कप दूध घालूया. मी इथे छान असं साईचं घट्टसर दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं केशर घातलेलं आहे. केशर पूर्णपणे ऐच्छिक आहे. जर तुम्हाला इथे दूध घालायचं नसेल तर तुम्ही 1/4 कप पाणी सुद्धा घालू शकता. आता आपण सगळं छान एकजीव करून घेऊया. आता दूध घातल्यानंतर सगळं मिश्रण चांगलं 2 ते 3 मिनिटं मध्यम गॅसवरती परतवून घ्यायचंय. आता 2 ते 3 मिनिटं मध्यम गॅसवरती सगळं चांगलं मिश्रण परतवून घेतलंय. हे बघा, ह्या पद्धतीने असं थोडंसं घट्टसर झालेलं आहे. आता आपण वेलची पूड टाकूया.
वरून थोडंसं आपण जायफळ किसून घालूया. अगदी थोडंसं घालायचं चवीपुरतं. आता चमचाभर वेलची पूड घातलेली आणि जायफळ आपण छान असं एकजीव करून घेऊया. वेलची पूड आणि जायफळ घातल्यानंतर मिनिटभर छान मी सारं मिश्रण परतवून घेतलंय, एकजीव करून घेतलंय. हे बघा, असा छान इथे आपला रवा हलकासा मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपण इथे पिस्त्याचे काप एक चमचाभर करून घेतले ते घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालू शकता. सगळं चांगलं हलवून घेऊया. आता सारं मिश्रण आणखी मिनिटभर चांगलं परतून घेतलंय. गॅस बंद करूया आणि हे मिश्रण बाजूला काढून ठेवूया. आता मोदकामध्ये भरण्यासाठी आपण सुक्या मेव्याचं सारण तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 15 ते 20 बदाम घेऊया, 15 ते 20 काजू घालूया, एक चमचाभर चारोळी, 10-12 पिस्ते, 2 चमचे गूळ किंवा गूळ पावडर इथे घेतली तरी चालेल, 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट. ह्या जागी तुम्ही सुकं खोबरं थोडंसं किसून घेऊ शकता. आणि छान आता आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचंय. 1-2 चिमटी चवीकरता मीठ घालूया. हे बघा, घातलेला सुका मेवा असा मी मिक्सरवरती फिरवून घेतलाय. आता आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालूया आणि पुन्हा एकदा छान असं बारीक फिरवून घेऊया. वेलची पावडर घालून सारं मिश्रण असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढूया. आता मोदकामध्ये भरायला सारण आपल्या इथे तयार झालेलं आहे. आपण ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून घेऊया, म्हणजे मोदकामध्ये आपल्याला छान अशा भरता येतील. हे बघा, गूळ असल्यामुळे ह्या सारणाच्या अशा मस्त गोळ्या होत आहेत. इथे मोदकाच्या सारणाच्या सगळ्या गोळ्या करून झालेल्या आहेत. आपलं मोदकाचं मिश्रण सुद्धा चांगलं थंड झालं. इथे मी थोडंसं केशर घेतलंय आणि मोदक करण्यासाठी असा मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि थोडंसं आतून तूप लावलेलं आहे. असा साचा तुम्ही मोदकाचा घेतला मोदक करण्यासाठी तरी सुद्धा चालेल. आता आपण मोदक करूया. मोदक करण्यासाठी साच्यामध्ये मी थोडंसं केशर लावून घेतलंय. आपण साचा बंद करून घेऊया आणि रव्याचं मिश्रण साच्यामध्ये चांगलं भरून घेऊया. असं दाबून भरून घ्यायचं आणि मध्ये थोडीशी जागा ठेवायची सारण भरण्याकरता. जर हे रव्याचं मिश्रण फार घट्ट झालं असेल तर अर्धा चमचा तूप वितळवून घालायचं आणि चांगलं सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं ओलसर होतं आणि मोदक छान करता येतात.
हे बघा, साच्यामध्ये रव्याचं मिश्रण मी चांगलं दाबून भरून घेतले आणि मध्ये थोडीशी जागा ठेवली सारण भरण्याकरता. आता आपण सारणाचा एक गोळा घालूया. सारणाचा गोळा सुद्धा छान दाबून बसवायचा आणि रव्याचं मिश्रण वरून पुन्हा छान असं दाबून बसवायचं ह्या पद्धतीने. हे बघा, मोदक आपला इथे छान असा तयार झालाय. आणखी एक करूया. हे बघा, आणखी एक मोदक मी इथे तयार केलेला आहे. हे बघा, आता ह्या पद्धतीने सगळे मोदक आपण करून घेऊया. हे बघा, गणपती बाप्पांच्या नैवेद्याकरता रव्याचे सारण भरून केलेले मस्त असे मऊ खुसखुशीत मोदक इथे करून तयार झालेले. किती छान झालेत बघा. हे मोदक करण्यासाठी जेवढं आपण साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये 13 मोदक इथे करून तयार झालेले आहेत. जर तुम्हाला 21 मोदक करायचे असतील तर तुम्ही साहित्य वाढवून हे मोदक करू शकता. आता तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांच्या नैवेद्याकरता असे रव्याचे सारण भरून केलेले खुसखुशीत मोदक तयार करून बघा. तुम्ही केलेले मोदक कसे झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.